जीव तोडून कामाला लागायचं. मुळशी मागाशी रचना मी ताईंना सांगितलं की मुळशी तालुक्यामध्ये 2,21,000 मतदान आहे, भोर तालुक्यामध्ये 1,68,000 मतदान आहे आणि वेल्हे तालुक्यामध्ये 50,000 मतदान आहे. असा आमचा 4.25 लाखाचा मतदारसंघ आहे. मुळशी तालुक्यात जर आपण विचार केला तर आमचे आमदार या विभागाचेच आमदार मुळशी तालुक्यामध्ये आम्ही नुसते बोर्ड लावले. आम्ही तरी आता शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली, नुसते बोर्ड लावले, तिथं उद्घाटन केलं, प्रत्यक्षात कामाचा तिथं कसल्याही प्रकारचा तपास नाही. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण सगळे सुज्ञ मंडळी आहात. आपण भविष्यात पुढे कशा पद्धतीने जायचे विचार आपण या निमित्ताने केला पाहिजे. मुळशी तालुक्यामध्ये 2,21,000 मतदान आहे आणि 2,21,000 मतदानामध्ये आतापर्यंत मुळशी तालुक्याच्या इतिहासात म्हणजे त्यांना 3 वेळा 35,000 पण झालेले. एकदा 13,000 झालं, एकदा काहीतरी 17-18 हजार झालं आणि आता 35,000 झालं. 1 लाख समजा अंदाजे 1,60,000 जर मतदान झालं तर मी खात्रीपूर्वक सांगतो इथल्या आमदारांना मुळशी तालुक्यात 30,000चा आकडा सुद्धा वंडून देणार नाही आम्ही. 30,000चा म्हणजे सगळे 1,60,000 जर मतदान झालं तर आपल्याला 1,30,000 मतदान तिथं मिळेल मुळशीमध्ये. जवळजवळ 70-80% जर बूथ चालला आपला तर निश्चितपणानं वेल्हे तालुक्याच्या सुद्धा गावागावात आम्ही ज्यावेळेस जातोय त्यावेळेस त्याही लोकांचे प्रश्न अनेक आहेत. भोरमधले सुद्धा अनेक प्रश्न आहेत. आमचे उपसभापती पांगारे आहेत, आमचे दशरथ दादा आहेत, आमचे गणेश दादा मसूरकर आहेत किंवा सुनील शेणकर आहेत, सगळ्यांना माहिती आहे. इथले नुसते लोकांची दिशाभूल करून लोकांना फसवण्याचं काम इथल्या नेतृत्वाने केलंय. आता आपल्याला 100% बदल करायचा आहे. करायचा ना बदल, बदल करायचा असेल तर हातवर करा सगळ्यांनी. ताईंना मी आपणा सर्वांच्या वतीने ग्वाही देतो, ताई येत्या विधानसभेमध्ये भोर विधानसभेमध्ये 100% भगवा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो. परत एकदा आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो. वेळ खूप झालेला आहे आणि ताई आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि तुमचाही उल्लेख करावा लागेल. ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या वेळेस आपण मुळशीमध्ये कंपनीला आग लागली होती त्या गुदमरून माणसं तिथं गेली, गतप्राण झाली. आपण एका खारवड्याच्या मरगळे वस्तीवर, काखाडे वस्तीवर आपण गेलो स्वतः. ताई तुम्ही स्वतःच्या खिशातले 51,000 रुपये त्या कुटुंबाला मदत केली, स्वतःच्या खिशातले. शासनाची नंतर मदत सुद्धा मिळाली ताईंच्या माध्यमातून. तसेच आम्ही इथं भोर तालुक्यात सुद्धा एकदा गेलो, त्याही ठिकाणी म्हणजे ताई आपल्या रूपानं आपण एखादी महिला कशी काम करू शकते ते मूर्तिमंत उदाहरण आपले. आपण खूप चांगलं काम महिलांच्या माध्यमातून या राज्यामध्ये करताय. याही परिसरामध्ये आपल्याला सर्व मानणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण आमच्यावर अशीच कृपादृष्टी भविष्यात राहावी आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आपण हा निरोप देत असताना भोर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपण खात्री द्या की भोर विधानसभा 100% शिवसेना आपण इथं विजय झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपण सीएम साहेबांना द्या. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा सगळ्यांचा आपला आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी भोर विधानसभा शिवसेनेचा महाविजय संवाद मेळावा आणि या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, आपण देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिला. आपण या मेळाव्याला संबोधित करावं. तत्पूर्वी ताई आपणास विनंती आहे की बारामती लोकसभेच्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार महोदय आहेत त्यांची साधारणतः महिन्याच्या आधी उमेदवारी जाहीर केली आहे. आपणास विनंती आहे की आपल्याही पक्षाचा उमेदवार लवकरात लवकर जर जाहीर झाला तर शिवसैनिक नक्की अधिक आनंदाने आणि जोशाने काम करतील आणि असा शब्द आपणाकडून मिळावा अशी विनंती करतो. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर नीलमताई गोऱ्हे आपणास संबोधित करतील. भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघात आदरणीय नीलमताई गोऱ्हे यांच्या माध्यमातून साधारणतः 70 ते 80 लाखांच्या निधीचा या ठिकाणी निधी मिळालेला आहे. त्याबद्दल भोर विधानसभेच्या सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि आम जनतेच्या वतीने आदरणीय ताईंचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर आनंदजी दिघे यांना अभिवादन करते. मासाहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करते. आणि हा भोर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आतापर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जात होता आणि पुढे देखील विधानसभेवर भगवा फडकवून हा बालेकिल्ला म्हणून परत एकदा तुम्ही जाहीर कराल अशा प्रकारची अपेक्षा मी सुरुवातीलाच व्यक्त करते. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आपले खासदार शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून ही महाविजय संवाद मेळाव्याचं आयोजन पूर्ण महाराष्ट्रभर केलेलं आहे आणि जवळजवळ 100 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांवर 4-4 5-5 मतदारसंघांची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे की वेगवेगळ्या योजना महिलांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत किती पोहोचलेल्या आहेत, त्याच्यामधून त्यांच्या मनात अजून काय अपेक्षा आहे सरकारबद्दलच्या की त्या पुढच्या काळामध्ये पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य राहील. त्याचबरोबर कुठे काही दबाव येत असेल, कुठे काही अडचणी येत असतील किंवा कार्यकर्त्यांना काम करत असताना कुठे जर का अजून काही ताबडतोबीचे प्रश्न असतील, आपत्ती व्यवस्थापनच्या नुसार नुकसान भरपाई मिळायला पाहिजे तशी मिळायची गरज असेल तर अशा सगळ्या मुद्द्यांच्या बरोबरच विरोधी पक्षांकडून जे सातत्याने गैरप्रचार होतोय प्रत्येक बाबतीमध्ये त्याबद्दल सुद्धा समाचार घेणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून माझ्याकडे भोर विधानसभा क्षेत्र, त्याचबरोबर राजगुरुनगर, खेड, जुन्नर आणि पुरंदर हे पुणे जिल्ह्यातले 4 तालुके माझ्यावरती सोपवण्यात आलेले आहेत. त्याच्यानुसार या 4 दिवसामध्ये 4 ठिकाणी मी दौरा करते. व्यासपीठावरती याच्या आपल्या अतिशय सुंदर असा इथे जो शिवसेना जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा आणि महाविजय संवाद मेळावा या निमित्ताने उपस्थित असलेले आणि आत्ताच ज्यांचं तुम्ही मार्गदर्शन ऐकलं ते आपले जिल्हा प्रमुख बाळासाहेब चांदेरे, बारामती लोकसभा मतदारसंघाचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र जेवरे, महिला जिल्हा आपल्या प्रमुख शांताताई पांढरे, सुनील शेंगरे, दीपक करंजावणे, दशरथ जाधव, अमोल पांगारे, तसंच रासपचे अध्यक्ष आलेले. तुमच्यासाठी आम्ही प्रचार केला होता, पण तुम्ही आठवण ठेवून इथे आलाय त्याच्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करते. आणि बाबासाहेब साखरे, विकास खैरे आणि गणेश मसूरकर हे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही सकाळपासून इथे प्रचार प्रसार आणि खास करून विविध ठिकाणी जी संपर्क कार्यालय शिवसेनेच्या वतीने बाळासाहेब चांदेरे यांनी केलेली आहेत, मग त्यात वेल्हा असेल, भोर असेल, कापूरहोळ आहे, मुळशी आहे, या सर्व ठिकाणचा आपला संपर्क आहे. तर ते खेड शिवापूरलाही सभा झाली होती बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या वेळेला, त्याला स्वतः मुख्यमंत्री इथे प्रचारासाठी म्हणून आलेले होते. आणि आज सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये पुण्यात ते आले होते आणि त्यांनाही मी माहिती सांगितली की या इथल्या मतदारसंघामध्ये मुद्दामून मी येणार आहे आणि अनेक वर्ष इथल्या जनतेच्या सुखदुःखांशी माझ्या चांगल्या प्रकारची भेट होते किंवा संवाद होतो आणि या संवादामधून आपण कार्यक्रम करत असतो. तुम्हाला कल्पना आहे सगळ्यांना की अयोध्येला राम मंदिर बांधलं गेलं आणि राम मंदिराच्या निमित्ताने हा विषय परत परत आला की ज्यांना ज्यांना काही त्रास होता किंवा ज्यांना प्रगतीची संधी नाकारली जाते, ज्यांना प्रगतीच्या मध्ये अडथळा असतो आणि त्यामुळे त्याला आपण शब्द काय वापरतो की ते शिलावत, म्हणजे जरी जिवंत असले, सजीव असले तरी सुद्धा त्यांना प्रगतीची संधी मिळत नाही, अशा प्रकारचा समाज अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. मुळशी तालुक्यामध्ये अनेक वेळेला मी याच्या पूर्वी आले, आणि अनेक वेळेला भेटले आणि आपण म्हणालात बाळासाहेब की पास तुम्हाला फक्त आम्ही दिले, पण मला इथे नम्रतेने सांगायला पाहिजे की मला पास कोणी दिला, तर मला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना प्रमुखांनी पास दिल्यामुळे मी तिथे तुम्हाला पास देऊ शकते. हे एक महत्वाचं आहे. दुसरं महत्वाचं असं आहे की काही लोकांच्याकडे तुम्ही पास मागायला गेला असाल पण ते पास देतात की नाही त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. प्रत्येक पक्षाचे आमदार जे असतात ते ठरवून करत असतात काय करायचंय ते. आणि कुणालाही व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा सुद्धा मला एक महत्वाच्या दोन तीन गोष्टींकडे लक्ष वेधावं असं वाटतं. एक पहिलं म्हणजे सातत्याने खोटा प्रचार गेले काही वर्षापासून, गेल्या वर्ष दीड वर्षापासून सातत्याने या सरकारबद्दल चाललेला आहे. आणि हा सगळा खोटा जो प्रचार आहे की त्यामध्ये सांगितलं जातं की हे लोक पक्षाला सोडून गेलेले आहेत. पण नुकताच तुम्ही धर्मवीर 2 हा चित्रपट प्रकाशित झालेला आहे, तो इथे सुद्धा येईल, त्याचा एखादा शो मुद्दामून यांच्यासाठी ठेवा की कशा प्रकारने ठेवलेला आहे, कधी ठेवलाय म्हणजे मधून मधून इकडे यायला हरकत नाही बघायला सुद्धा. तर त्याच्यामध्ये त्यांनी सगळं ते तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईलच, पण हिंदुत्वाच्या विचारांची कशी घुसमट होत होती, कशा प्रकारने लोकांना जो त्रास होत होता तो बोलता सुद्धा येत नव्हता, त्याचं फार चांगल्या प्रकारने वर्णन केलेलं आहे.
करायचं होता, लुक करायचा होता. ते ॲप्लिकेशनमध्ये मग लुक घेऊन आलो, मग डायरेक्ट इकडे टच करू बघा. ब्राईटनेस दिसेल.
त्याचबरोबर ही पुस्तिका मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे आणि आमच्या प्रत्येक ठिकाणच्या याच्यासाठी हे जे 2 वर्ष आपल्या सरकारला होऊन गेली त्या निमित्ताने या पुस्तिका छोटीशी प्रकाशित केलेली आहे, ती पत्रकारांनाही दिलेली आहे.
क्लॅरिटी कमी क्लॅरिटी ब्राईट दिसेना. ओपन करा की मोबाईल. ओपन करा, लाईव्ह बघा कसं दिसतंय.
त्याच्या शेतकऱ्यांसाठी कुठल्या योजना आहेत, त्याचबरोबर संकट आलं तर कशा प्रकारची मदत मिळू शकते याच्या योजनांची प्रत्यक्षात काय काम केलेलं आहे, कुणी आजारी पडलं आणि आरोग्यविषयक मदतीसाठी काय करायला पाहिजे याबद्दलच्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना याची माहिती आहे. दुसरी काही योजना आहेत त्याच्यामध्ये वयोश्री योजना म्हणजे ज्याचं वय झालेलं आहे आणि त्यांना परंतु काही मदत पाहिजे. मी लाडकी बहीण योजनेच्या नंतर आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्ही घरोघर जाऊन माहिती घ्या. तर ज्या वेळेला मी बऱ्याचशा घरांमध्ये गेले तर त्यावेळेला मला दिसलं की घरामधली जी चुणचुणीत अशी सून आहे किंवा मुलगी आहे तिने फॉर्म भरलेला आहे. आणि त्या मी जेव्हा सासूला विचारलं की तुम्ही फॉर्म भरलाय का, तेव्हा त्या काही बोलल्या नाही, पण ती म्हणाली माझा फॉर्म कोणीच भरला नाही. मग मी विचार केला की सुनांना मिळालं आणि सासवांना मिळालं नाही तर सासवा रागवतील आपल्यावरती. मग अचानक मला ही योजना आठवली, वयोश्री योजना. म्हणजे समजा ज्यांचं 50-60च्या वर वय आहे त्यांना चष्मा पाहिजे असेल किंवा अजून कोणाला काही कानातलं यंत्र लागत असेल किंवा अजून काही आयुध लागत असतील, काठी नुसती धरायची आपण चालत असताना सोपी पुरुषांना महिलांना, तर अशा 65च्या वरच्या सगळ्या लोकांच्यासाठी ही वयोश्री योजना केलेली की ज्याच्यामध्ये मोफत सगळ्या वस्तू आपल्याला मिळतात. तुम्ही जाहिरात सुद्धा पाहिली असेल, म्हातारे नवरा बायको दोघं जण वयोवृद्ध लोक संध्याकाळच्याला बसलेले आहेत, कधीतरी बसत असाल की नाही, हात वर करताय म्हणजे मिस्टरांबरोबर जात असाल. पूर्वी काही सासवांकडून सोय नव्हती की नवरा आणि बायको फिरायला गेले, पण अलीकडे सगळे फिरायला जातात, सासू सासरे स्वतः फिरायला जातात, पण सून आणि जावई वगैरे सगळे फिरायला जातात. तर ते जाहिरातीत त्यांनी हेच दाखवलेलं आहे की त्यांना कोणतरी सांगितलेलं असतं नवरा बायकोंना की तिथे त्या डोंगराच्या पाशी जाऊन बायकोचं नाव घेतलं की आवाज येतो परत परत, म्हणून तो सुमन सुमन म्हणत असतो आणि ऐकूच येत नाही, कारण तिच्या कानामध्ये मशीनच नसतं. मग जेव्हा तो कानात मशीन बसवतो तेव्हा त्याचा आवाज ऐकू येतो सुमन सुमन, आणि ती झक्कपैकी लाजते. म्हणजे वयोवृद्ध लोकांना सुद्धा प्रवासासाठी व्यवस्था केलेली आहे. महिलांचं तर तिकीट सगळीकडेच अर्ध केलेलं आहे. तुमच्यापैकी ज्यांनी अर्ध्या तिकिटाचा फायदा घेतला असेल, ज्या महिलांनी, त्यांनी हात वर करा, म्हणजे मला कळेल किती जणींनी फायदा घेतलेला आहे. किती जणींनी अर्ध्या तिकिटाचा फायदा घेतला त्यांनी हात सरळ नीट वर करा, एकच हात वर करा, दोन दोन नको. ते बऱ्याच जणींनी, म्हणजे मला वाटतं 60% जास्त महिलांनी फायदा घेतलेला आहे त्याचा. आणि पुरुष वर्ग ज्यांना 65च्या वर मला वाटतं तिकीट फ्री आहे, अशांनी काही जणांनी फायदा घेतला असेल, त्याचा फायदा घेतला का पुरुष वर्गाने काही जणांनी? नाही. मला असं वाटतं बायकोला अर्ध तिकीट मिळालं याच्यातच पुरुष वर्गाला आनंद झालेला आहे आणि त्याच्यामुळे सहजगत्या तो खर्च निम्मा झालाय म्हटल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांना त्याचा फायदा झालेला आहे. दुसरा, आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली की ज्याच्यात सणवाराच्या वेळेला सातत्याने महिला मी बघते की अगदी सणाच्या दिवशी कुठे लाडू करत असतात, करंज्या करत असतात, त्याच दिवशी साखर गूळ विकत घेतलेला असतो. मला इथे सांगायला हरकत नाही की जवळजवळ 22 वर्ष मी विधान परिषदेत काम करते आणि 95 ते 98 म्हणजे ज्या वेळेला सन्माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, ते शिवशाहीचं सरकार होतं ज्याला बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद होता, त्यावेळेला त्यांनी 5 धान्यांचे दर स्थिर ठेवले होते, म्हणजे त्याच्यात महागाई होऊ दिली नव्हती. मी 2002 पासून 15 वर्ष मागणी करत होते सारखी की सणावाराच्या वेळेला महिलांना साखर, पाम तेल किंवा तेल, चण्याची डाळ या दिल्या पाहिजेत. पण कधीही सरकारला असं वाटलं नाही त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारला की आपण ही मदत द्यावी. परंतु ज्या क्षणी इथे शिवशाहीचं सरकार आलं आणि सन्माननीय एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे आणि महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी आली, त्याबरोबर आनंदाचा शिधा सणवाराच्या वेळेला द्यायला सुरुवात झाली. आणि म्हणून तुमच्यापैकी ज्यांना आनंदाचा शिधा मिळाला असेल किंवा घेतला असेल त्यांनी हात वर करा, म्हणजे मला कळेल की किती जणींनी घेतलेला आहे. आणि तुम्हाला पत्रकारांना फोटो काढायचे असतील तर बाळासाहेब चांदेरेंना मत मागायच्या आधी किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला मत मागायच्या आधी या ज्या महिलांना मदत झालेली आहे तर बरेच लोक खोटा प्रचार करतायत. काय खोटा प्रचार करतायत की नंतर ही योजना बंद होईल. तर जे लोक म्हणतात ना की नंतर ही योजना बंद होईल तर त्यांचा समाचार आपल्याला निवडणुकीत घ्यायचा आहे चांगला, कारण जोपर्यंत धनुष्यबाण तोपर्यंत बहिणींना सन्मान अशी आताची परिस्थिती आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून अनेक वेळेला महिलांची सुरक्षा या धनुष्यबाणाने झालेली आहे. हे मला कुठले जातीयवाद किंवा हा विषय आणायचा नाहीये, पण अनेक ठिकाणी आम्ही पाहिलं की संभाजीनगर सारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला यायच्या बाळासाहेब ठाकरेंच्या सभेला आणि अगदी मुंग्यांसारख्या महिलांची रांग दिसायची. वरतून जर का आपण पाहिली एखाद्या ठिकाणून तशा केशरी साडी नेसलेल्या महिलांची रांगची रांग दिसायची. मग मी दुसऱ्या दिवशी सभेच्या वेळेला विचारलं, पूर्वी असं गेलं ना लाईट की मला वाटायचं कोणतरी सत्ताधारी पक्षाने केलंय, पण आता आपण सत्ताधारी आहोत म्हटल्यावरती असं काय म्हणता येणार नाही, पण लगेच लाईट आली इकडे, त्याच्यामुळे आपण सत्तेत आहोत याची जाणीव कोणाला तरी आहे असं मला वाटतं. तर इतक्या हजारो बायका यायच्या, मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी विचारायचे की घरातनं एवढं गरिबी, छोट्या मुलांचं आवरून तुम्ही कशा काय आलात सभेला? तेव्हा त्यांनी आम्हाला सांगायचं की ही केसरी ध्वज आहे हा, म्हणून आम्ही सुरक्षित आहोत, आमच्याकडे कोणी वाईट नजरेने बघत नाहीये आणि म्हणून शिवसेना आहे त्या ठिकाणी सुरक्षितता आहे. या उलट आपण बघतो की काँग्रेसनी सगळीकडे निवडणुकीच्या आधी खोटं पसरवलं की राज्यघटना बदलणार. खरं तर राज्यघटना बदलू कोणी शकतच नाही. याचं कारण असं की संपूर्णपणे लोकसभेमध्ये 2/3 पेक्षाही जास्त बहुमत होऊन अनेक राज्यांनी मान्यता दिल्यानंतर मगच ती घटना बदलता येते. आणि आता अनेक राज्यांमध्ये जर का ऑलरेडी काँग्रेस होतं तर ते राज्यघटना बदलणार कशी होती? परंतु खोटा प्रचार फार पटकन होतो. मी तुम्हाला 2-3 उदाहरणं सांगेन, विशेषतः महिलांना पटेल. खोटा प्रचार कसा होतो की काही वर्षापूर्वी एक अफवा पसरली होती, पुणे जिल्ह्यात सुद्धा ती अफवा होती. आणि ती अफवा काय होती की एखादी बाई जर का हे असेल, गरोदर असेल आणि तिच्या पोटाला हात लावला तर मुलीचा मुलगा होतो. हजारो लोक गाड्या घेऊन जात होते, बायका हसतायत जुन्या, सुरतेला जात होते पोटाला हात लावून घ्यायला की बाबा आपल्याला मुलीचा मुलगा होईल. आणि 9-9, 10-10 हजार बायका रोज तिथे जात होत्या. आणि नंतर लक्षात आलं असं काहीच होत नाहीये म्हणून. तर हा सगळी फसवणूक. दुसरी अफवा पसरवली होती बाळासाहेब काही लोकांनी की भाकरी डब्यात ठेवून द्यायची 10 दिवस किंवा 1 महिनाभर, नंतर ती भाकरी सोन्याची होते. तर बायका ती एक एक महिना भाकरी ठेवायच्या आणि नंतर कुजलेली भाकरी शिव्या देऊन फेकून द्यायच्या. अशा खूप अफवा पसरवतात. तसंच एक लक्षात ठेवा, काँग्रेस निवडून येतं प्रत्येक वेळेला ते फक्त अफवांवरती निवडून येते ही परिस्थिती. प्रत्येक वेळेला खोटा प्रचार करायचा. आणि ज्या वेळेला मुळशीमध्ये प्रश्नांचं मी बोलते, मग ते धरणग्रस्तांचे प्रश्न असतील किंवा गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने इंडस्ट्रियल इस्टेट जी आहे भोरची किंवा मुळशीची त्याच्यासाठी केलेलं काम असेल, तर आपल्यासाठी अग्निशमन दलाची व्यवस्था कोणी केली असेल तर ती या शिवशाही सरकारने करून दिलेली. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाण्याचा प्रश्न असेल किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये योजना दिलेल्या आहेत, शेतकऱ्यांना सुद्धा विम्याची योजना सरकारने केलेली आहे. तसंच शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान जाहीर केलेलं आहे, कर्जमुक्तीसाठी पावलं उचललेली आहेत. सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची प्रदर्शनं होत असतात, शेतकरी बाजार तयार केलेला आहे. पण या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी सुद्धा अफवांच्यामुळे लोक शेवटच्या क्षणी घाबरून जातात आणि म्हणून काही जण आपल्या मनावरती दबाव आणण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. आणि यासमोर आपली जी लढाई होणार आहे त्याच्यामध्ये एका बाजूला समोर काँग्रेस आहे आणि इकडे आपण शिवसेना आणि महायुती असणार आहे. पक्षामध्ये तुम्ही मला विनंती केली की तुम्ही सुप्रिया सुळ्यांनी जाहीर केलं म्हणून आपण पण लवकर जाहीर करूया, परंतु मला असं खास सांगायला पाहिजे की माननीय शिंदे साहेब जे आहेत ते जे काय करतात ते अतिशय कसोशीने आणि गुप्तपणाने करतात. त्यामुळे शिंदे साहेब जे काम करू शकतात ते सुप्रिया सुळेंना कधीही जमणार नाही हे मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगू शकतो. त्यामुळे भलत्या लोकांशी तुलना करू नका. ठीक आहे, त्यांच्याबद्दल आपल्या मनात पण आदर आहे, सन्मान आहे, परंतु प्रश्न असा या ठिकाणी की सगळं कोणाच्या तरी वडिलांच्या पुण्याईवरती आज ते इथपर्यंत आलेले आहेत. त्यांच्या वडिलांबद्दलही आम्हाला आदर आहे, पण शिंदे साहेबांचं जे काम आहे ते काम तुम्हाला धर्मवीरमध्ये दिसेल की बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर दिघे ज्यांना कुठलाही राजकीय वारसा नव्हता अशा माणसांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री कोणी बनवलं असेल तर ते बाळासाहेब ठाकरेंनी बनवलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून शिवसेना सामान्य परिस्थितीतल्याच उमेदवाराला इथे उभं करणार, पण त्याचबरोबर तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे कोल्हापूरला सभा घ्यायचे बिंदू चौकात, तेव्हा नेहमी ते महालक्ष्मीला साकडं घालायचे आणि म्हणायचे की बाई दार उघड, आम्हाला कधी आमचा भगवा फडकवशील. तर या भोर वेल्हा मतदारसंघामध्ये आपल्याला एकदा यश मिळालं आता, त्याच्यापूर्वी आपल्याला 2005च्या नंतर यश मिळालेलं नाहीये. म्हणजे कुठेतरी आपण कमी पडतोय. बरेच लोक मला असं वाटतं की घार हिंडते आकाशी तिथे चित्त पिलापाशी, तसं बऱ्याच आकाशात घारी फिरत असतात या मुळशीवरती कशी झडप मारता येईल म्हणून. परंतु एखादे पक्षी जसे एकत्र आले की ते कुठल्याही जाळ्यात सापडत नाही, त्या पद्धतीने शिवसैनिकांनी भूमिका ठेवली पाहिजे हे मला इथे मुद्दाम सांगायचे आहे. कारण इथे जे जे रस्त्याचे प्रकल्प होत आहेत त्याच्यामुळे वाहतूक वाढलेली आहे, पर्यटनाला खूप चांगल्या प्रकारचा हा तालुका आहे. राजगड आणि जे जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या विकासासाठी सुद्धा आपल्या राज्य सरकारने एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली योजना जाहीर केलेली आहे. आणि त्याचबरोबर माझं एक स्वतःचं स्वप्न आहे, आपण दिवाळीच्या वेळेला घरी दिवे लावतो, आपण गणपतीच्या वेळेला घरी आरती करतो, परंतु माझ्या मनात नेहमी हा विचार येतो की आपले जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या इथे अनेक देवांची मंदिरं आहेत, त्या देवांच्या मंदिरापाशी दिवाळीच्या वेळेला दिवा लागतो की नाही थोडी शंका वाटते.
गणपतीच्या वेळेला आरती होते की नाही, जे लोक प्रेमाने जातात ते दिवे लावतात, तिथले स्थानिक लोक जे आहेत ते. परंतु माझी तर स्वतःची अशी इच्छा आहे की आपल्याकडे शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून यावा आणि पहिला कार्यक्रम त्यांनी कुठला घ्यायचा असेल तर या दुर्ग किल्ल्यांवरती सणावाराच्या वेळेला दिवे लावायचे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रार्थना केलेली आहे, वंदन केलेली आहे, ते सगळे दुर्ग किल्ले जे आहेत त्यांना चांगली अवस्था आणण्याच्यासाठी काम करण्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचा, भगव्या विचाराचा आमदार पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. दुसरं मी आपल्याला सांगेन की अतिशय चांगलं काम महायुती करते, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, आपण, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, RPI हे सगळेजण बरोबर आहोत. आणि आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये मी तुम्हाला एक दोन प्रश्न विचारणार आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे किती जणींना मिळाले, त्यांनी जरा हात वर करा, म्हणजे मला कळेल काही जणींना किती जणींना मिळाले. एकच हात सरळ वर करा, एक 5-25 जणींना मिळालेले आहे. मी तुम्हाला पुस्तिका दिलेली आहे, पण त्याचबरोबर एक पत्रक पण दिलेलं आहे. त्या पत्रकामध्ये काय आहे तर त्या पत्रकामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी तुम्हाला उद्देशून पत्र दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर कुठल्या पोर्टलवरती अर्ज करावा ते त्या पत्रात दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता आणि तुमचे उमेदवारी फॉर्म याचे जे आहेत लाडकी बहीण योजनेचे ते अंगणवाडी सेविका सुद्धा भरून देऊ शकतात. म्हणजे तुमच्या गावातली जी अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे सुद्धा भरून देता येतील. काही कारणाने महिलांचे अर्ज जर का नाकारले गेले असतील तर त्याच्यासाठी सुद्धा काय त्याच्या त्रुटी राहिली आहे हे बघण्याचं काम सुद्धा चांदेरे तुम्ही बघून घ्या, त्याची यादी मला द्या की कशामुळे काय कागदपत्र, त्या कागदपत्रांची आपण पूर्तता करू आणि ती पूर्तता करून त्याच्यानंतर आपण त्या सगळ्या कामांच्या मध्ये त्यांना परत सर्व महिलांना समाविष्ट करून घेता येईल अशा प्रकारने आपल्याला प्रयत्न करता येईल हे मला इथे सांगावं असं वाटतं. त्याचबरोबर महिलांचा सन्मान आणि महिलांचा अधिकार याच्यासाठी स्वतः शिंदे साहेबांनी फार मोठं पाऊल उचललंय आणि ते म्हणजे आईचं नाव हे सुद्धा प्रगती पुस्तकावर लागणार आहे आणि त्यांनी स्वतः वडिलांबरोबर आईचं नाव सुद्धा लावलेलं आहे. आपण बघा, महिला घरामध्ये भांडी आणायला जातो तर भांडी आणल्यानंतर मुलाचं नाव लिहितो किंवा सासूचं नाव अजूनही लिहितात बरेचसे जण कोण आहेत ते, कारण का की त्या मोठ्या आहेत घरातल्या. पण शिंदे साहेबांनी हा विचार केला की बाबा आपल्याला मुलगा मुलगी असेल तर त्यांनी वडिलांच्या बरोबर आई पण तेवढेच कष्ट करते, आईच्यामुळे सुद्धा ते मूल घडत असतं आणि म्हणून आईचं नाव त्या मुलांच्या नाव पाठीमागे लावावं आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण आईचं नाव लावायला लागलेलं आहे. तर आईचा सन्मान म्हणजे तुमच्यापैकी प्रत्येकाचा सन्मान आहे हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि या दृष्टिकोनातून आपल्यालाच हा विचार करायला पाहिजे की आपण नक्की कोणाच्या बाजूने उभे आहोत. आपण चाललेलो समजा एखाद्या होडीमधून आणि एक माणूस होडीच्या मधून चांगला रस्ता मिळण्याच्या ऐवजी प्रत्येक वेळेला त्या होडीवरती टीका करतोय, दगड मारतोय, कधी अजून काय कागदाच्या पुड्या फेकतोय, त्याच्या कधी वरवंटा मारतोय, कधी अजून काय करतोय, अशी विरोधकांची भूमिका आहे. तर त्या माणसाकडे तुम्ही काम करणार, त्या माणसाला मदत देणार का काय करणार? आणि काही विरोधक असे आहेत की ते दोघांमध्ये भांडत असतात, आपण ST स्टँडवर बघतो बघा, दोन माणसांचं एवढं जोरात भांडण झालेलं असतं, हा त्याला बोलतोय, तो त्याला बोलतोय. आपल्याकडे सकाळी जसा तो एक माणूस सकाळी 9 वाजता सगळ्याची आईमाई काढत असतो, तशा पद्धतीने भांडण चाललेलं असतं. आणि त्याच्यानंतर ST स्टँडवरच्या त्या मारामारीत लक्षात काय येतं की ते दोघंही टीका करणारे एकमेकाला सामील होते आणि बाकीच्यांचे खिसे मारले गेले होते, कारण की पाकिटमारांची टोळी होती. त्यामुळे अशी फसवणूक बरेच वेळा खोटे वाद दाखवतात आणि प्रत्यक्षामध्ये मात्र जनतेचा खिसा कापला जातो, ही त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विकास आणि प्रगती पुढे नेणारा उमेदवार आपल्याला पाहिजे. खूप वेगवेगळ्या प्रकारने आतापर्यंतच्या विद्यमान नेत्यांनी काँग्रेसच्या तुमची फसवणूक केलेली आहे. मग साखर कारखाना जो आहे तो बंद पडलेला आहे, बाकीच्या जमिनींच्या बद्दलची प्रकरणं अनेक चाललेली आहेत. आणि या सगळ्याच्या बरोबर त्यांचा शेवटचा एक प्रयत्न होता बिचाऱ्यांचा की त्यांना बाबा एक खुर्ची मिळावी अध्यक्षांची, पण ती सुद्धा काही त्यांना मिळू शकली नाही अध्यक्षांची खुर्ची. तर ते ज्याचं त्याचं नशीब मला असं वाटतं, कारण ज्या प्रकारने माणूस वागतो त्या प्रकारने होत असतं. आणि त्यावेळेला त्यांची उमेदवारी कोणी जाहीर केली असेल तर ती उमेदवारी जाहीर करणं म्हणजे कोणी मतं जी आहेत तुमची ती मतं काही कोणी गहाण ठेवलेली नाहीये. त्यामुळे उमेदवारी कोणी जाहीर केली असेल तरी मतदान जे आहे ते सगळं शिवसेनेच्या धनुष्यबाणाबरोबर आहे. ही वस्तुस्थिती आहे, मला या ठिकाणी खास करून सांगावं असं वाटतं. मी खात्री देते आपल्याला की लवकरात लवकर म्हणजे 10 ऑक्टोबरच्या आधी आचारसंहिता जाहीर होईल असं वृत्तपत्रांमध्ये आलेलं आहे. आणि त्यामुळे आचारसंहिता ज्या वेळेला होईल त्याच्या अगोदरच लवकरच या ठिकाणचा उमेदवार माननीय शिंदे साहेब तुमच्या मनातले जे उमेदवार आहेत तेच उमेदवार जाहीर करतील अशी मला खात्री या ठिकाणी वाटते. आणि त्याचबरोबर जे बाकीचे कोणी आपले इच्छुक असतील तर त्यांनी या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठींकडे बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि त्यांचं जर का मत बदललं असेल आणि त्यांना वाटत असेल की आता आपण सगळ्यांनी एकत्र काम करू, तर आपली दिलजमाई झाली तर पंचायत समितीत सुद्धा आपला झेंडा फडकलेला दिसेल. त्या दृष्टीने आपण तयारी केली तर मला असं वाटतं जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व गट आणि सगळे गण या ठिकाणी आपला भगवा निवडून आला पाहिजे, महायुती निवडून आली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण जर का आखणी केली तर नक्कीच बरेचसे लोक पुढे येऊ शकतील आणि काम करतील असं मला इथे सांगावंसं वाटतं. आणि आज आपण मला बोलावलं, त्याच्यानंतर आज तुम्ही मला काही मागितलं नाहीये, त्यामुळे मला जरा कसं तरीच वाटतंय. त्यामुळे मी तुम्हाला 30 लाख रुपये, 10-10 लाख रुपये 3 तालुक्यासाठी विधान परिषदेतून माझा विकास निधी जाहीर करते. त्यामधून तुम्हाला जे वाटत असेल की बाबा जिम करायचं आहे किंवा वाचनालय करायचं आहे किंवा कुठे अजून समाज मंदिर करायचं आहे, लाडक्या भगिनींसाठी एखादं शॉपिंग कॉम्प्लेक्स तुम्हाला बाजार, बचत गट बाजार करायचा आहे तर, आणि बाकी मग नंतर तुम्हाला स्वतःचा आमदार म्हणून निधी मिळणारच आहे, त्यावेळेला तुम्ही आमची आठवण ठेवा असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि पक्ष जे उमेदवार देतील.
पक्षाचे उमेदवार जाहीर करतील त्यांच्यासाठी म्हणून आपल्याला विजयी काम जसं करायचं आहे, त्याचबरोबर एकमताने एक दिलानी कुठेही राग रुसवे फुगवे न ठेवता सगळ्यांनी एकत्रितपणे राहावं. आणि जर का कोणी गडबड केली तर शिंदे साहेबांचं लक्ष आहे, पण माझं पण लक्ष आहे, मी ते नम्रतेने सांगू इच्छिते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ऐका ना.